नमस्कार. अकरावीच्या राज्यशास्त्र या विषयामध्ये आपण युनिट एकमधलीच तिसरी संकल्पना बघणार आहोत, ते म्हणजे समता आणि न्याय. आपली घटनेत प्रामुख्याने समता, बंधुता, न्याय, न्यायाचे तत्व, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय हे तत्व आपल्याला संविधानात दिसून येते आणि या तत्वावरच आपली संविधानसुद्धा आधारलेली आहे, आपल्याला माहीत आहे. या ठिकाणी आपल्याला समता हे तत्व आपल्याला अभ्यासून घ्यायचे आहे. समतासोबतच आपल्याला न्याय ही संकल्पनासुद्धा अभ्यासाची आहे. सुरुवातीला आपण समता ही संकल्पना अभ्यासणार आहे आणि नंतर न्याय ही संकल्पना अभ्यासणार आहे. आता आपल्याला समता समता म्हणजे आपल्याला माहीत आहे की सारखेपणा नव्हे. समता म्हणजे सारखेपणा नव्हे. आपल्याला माहीत आहे की प्रत्येक व्यक्ती भिन्नता आहे. कोणता व्यक्ती काळा आहे, कोणता गोरा आहे, कोणता उंच आहे, कोणता ठेंगणा आहे, कोणता गरीब आहे, कोणता श्रीमंत आहे, अशा प्रकारची भिन्नता ही व्यक्ती व्यक्तीमध्ये आपल्याला दिसून येते. ॲरिस्टॉटलने समतेचा अर्थ अतिशय संकुचित स्वरूपाचा केला होता. त्यांच्या मते समता म्हणजे सर्व माणसांना समान वागणूक मिळावी असा त्यांनी समतेचा अर्थ केलेला होता. प्राचीन काळी समतेचा अर्थ हा या स्वरूपाचा होता असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. परंतु आधुनिक काळात समतेचा अर्थ हा व्यापक स्वरूपात घेतलेला आहे. आधुनिक काळात समता म्हणजे सुखदुःख कळण्याची क्षमता, सहिष्णुतेची वागणूक, आत्मसन्मानाची इच्छा या संदर्भात सुद्धा समतेचा विचार केला जाते. आपल्याला माहीत आहे की प्रत्येक व्यक्तीचा आत्मसन्मान जपणं हे सुद्धा अतिशय आवश्यक असते. प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा जपणं, त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीला सुखदुःखासारखी मानसिक भावनासुद्धा असते, या भावनेचा सुद्धा आदर राखणं, या सगळ्या गोष्टीत सारखेपणा असणं म्हणजेच काय समता आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्याचप्रमाणे समतेचा नैतिक आणि सामाजिक सामूहिक या बाजूने सुद्धा विचार आधुनिक काळात केलेला आपल्याला दिसून येते. तर आपल्याला असं म्हणता येईल की प्राचीन काळापेक्षा आधुनिक काळात समतेचा अर्थ हा व्यापक स्वरूपात घेतलेला आहे. जगात आपल्याला माहीत आहे की असंख्य प्रकारच्या असमानता आहे. आता याआधीसुद्धा सांगितलं की बऱ्याचशा असमानता या मानवनिर्मित आहे, निसर्गनिर्मित फार कमी आहे आणि मानवनिर्मित फार जास्त आहे. आता नैसर्गिक असमतेमध्ये आपण बघितलं की वर्ण, उंची, बुद्धिमत्ता, शारीरिक बळ, अनुवांशिकता इत्यादीमध्ये आपल्याला भिन्नता, असमानता दिसून येते. परंतु मनुष्याने आपल्याला माहीत आहे की पैशाच्या आधारावर, धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर व्यक्ती व्यक्तीमध्ये असमानता निर्माण केलेली आहे. श्रीमंत, गरीब, धर्माधर्माच्या आधारावर सुद्धा आपण बघतो की मनुष्या मनुष्यात मोठ्या प्रमाणात असमानता निर्माण झाल्याची आपल्याला दिसून येते. हे सगळे कसे, तर हे सगळी मानवनिर्मित असमानता आहे. आणि यातून सुद्धा आपण बघितलं की व्यक्ती व्यक्तीमध्ये भेदभाव केल्याचा सुद्धा उदाहरणं आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसून येते. अमेरिकेसारख्या देशातसुद्धा आज आपल्याला माहीत आहे की काळा गोरा वर्णभेद हा आजच्या काळातसुद्धा मानला गेलेला आहे, हे आपल्याला माहीत आहे. परंतु असं सुद्धा म्हणता येईल की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष, माजी राष्ट्राध्यक्ष हे वर्ण कृष्णवर्णीय व्यक्तीसुद्धा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झालेला आहे, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर अशा प्रकारे आज आधुनिक काळात आपले विचारसरणीत बदल झालेला आहे. घटनेने आपल्याला माहीत आहे की समताचं तत्त्व अवलंबलेलं आहे, असमानता, भेदाभेद पूर्णतः नष्ट केलेला आहे. स्पृश्य असो अस्पृश्य असो हा भेदाभेदसुद्धा घटनेद्वारे सुद्धा नष्ट झालेला आहे. आणि आज आपल्याला माहीत आहे की अस्पृश्यता बाळणे, मनुष्या मनुष्यात भेदभाव बाळगे बाळणे हा आज कायद्याने गुन्हासुद्धा ठरलेला आहे. आज आपल्याला माहीत आहे की प्रत्येकाला आपल्या योग्यतेनुसार, क्षमतेनुसार आणि आपल्या पात्रतेनुसार काम करण्याची संधी निर्माण झालेली आहे. मोठ्या मोठ्या पदावर जाण्याची संधीसुद्धा प्रत्येक व्यक्तीला त्याच्या योग्यतेनुसार प्राप्त झालेला आहे. प्रत्येकाला शिक्षण घेण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. त्याच्या व्यक्तीमध्ये असलेल्या कौशल्याचे विकास करण्याची संधी प्रत्येकाला मिळालेली आहे. आज आपल्याला माहीत आहे की आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला समाजातील सामाजिक, राजकीय आणि आर्थिक व्यवस्थेत सहभागी होण्याची सुद्धा समते सं संधी मिळालेली आहे. तर आज आपल्याला असं म्हणता येईल की प्राचीन काळ असो, मध्ययुगीन काळ असो, आधुनिक काळ असो आणि येणारा भविष्य काळ असो, या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की विचारामध्ये प्रगल्भता होत असल्याचे आपल्याला दिसून येते. यासाठी कडक असे काही कायदे कानून निर सुद्धा निर्माण केलेले आहे. म्हणूनच आज आपल्याला समतेची भावना ही व्यक्ती व्यक्तीमध्ये रुजलेली सुद्धा दिसून येते असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. तर अशा प्रकारे आपण आज समता ही संकल्पना या ठिकाणी समजून घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समतेचा इतिहास, समतेचा प्राचीन काळापासून आधुनिक काळात समतेचा विकास कसा कसा झालेला आहे, प्राचीन काळात समता ही संकल्पना कशा प्रकारे अभ्यासल्या गेलेली होती, काही विचारवंतांनी समतेबद्दल आपले विचारसुद्धा व्यक्त केलेले आहे, त्यांचे विचारसुद्धा आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासाचे. धन्यवाद.